नमस्कार, मी अनिल तिवारी, maharashtracha pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी maharashtracha pudhari.
Jarange Patil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बीड शहरापासून काही अंतरावर असलेल्या पाली या गावी. मनोज जरांगे पाटील यांच्या लाखोच्या सभेनंतर आणि बीड येथील इशारा सभेनंतर संपूर्ण समाज मुंबईकडे निघालेला आहे आणि मुंबईकडे त्यांची जाण्याची तयारी कशी, आपण प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट पालीवरून जाऊन घेऊया. नमस्कार, काय नाव तुमचं?
मी अतुल नवले.
नमस्कार.
नमस्कार, मुरलीधर नवले.
मी संदीप नवले.
एकनाथ साळुंके.
राहुल नवले.
विकास नवले. बाळासाहेब आवटे.
विलास नवले.
प्रवीण घुमरे.
आकाश सापटे.
विकास नवले. विलास पुर्बे.
मित्रांनो, पाहिलं शेकडोच्या संख्येनं जाण्याची तयारी मुंबईच्या दिशेने चालू आहे, ती कशा पद्धतीने आपण जाणून घेऊया.
आम्ही मुंबईच्या दिशेनं जरांगे पाटलांच्या शब्दावर निघालेलो आहोत आणि पाटील ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं आम्ही आता मुंबईकडे कूच करणार आहोत.
बरं, आता काय काय तयारी केलेली आहे?
आम्ही आता ज्यावेळेस सोबत जाणार आहेत त्यावेळेस आमच्या सोबत खाण्यापिण्याच्या वस्तू, हातराय पांघरायच्या वस्तू घेणार आहोत, त्यासोबत पाण्याची व्यवस्था, आणखीन ट्रॅक्टर घेणार आहोत. कारण आम्हाला ट्रॅक्टरची गरज याच्यासाठी लागते, त्या ठिकाणी वर ऊन आहे, थंडी आहे, मग सावली करण्यासाठी ट्रॅक्टर लागतो. ट्रॅक्टरमध्ये अन्नधान्य, पाणी, आम्हाला लागणाऱ्या वस्तू ठेवण्यासाठी ट्रॅक्टरची गरज आहे, म्हणून ट्रॅक्टर बरोबर घ्यायचा आहे.
बरं, आता आता थंडीचे दिवस आहेत तुम्ही सांगितलंय, आणि शेतीची कामं आता काय काय उरकली?
हा. शेतीचे काम जवळपास पन्नास टक्के उरकलेले आहेत. काही जागेवर आणखीन ज्वारीला पाणी द्यायचं बाकी ते देऊन घेणार आहेत, हरभऱ्याला पाणी द्यायचं ते देऊन घेणार आहेत. आणखीन शेतातले राहिले सायले कामं करून सगळे आम्ही मराठा बांधव जरांगे पाटलांच्या आदेशानुसार आंतरवली सराटी येथे एकत्र येऊन ते सांगते जो रो रूट निश्चित झालाय किंवा मार्ग निश्चित झालाय त्या मार्गाने आम्ही निघणार आहोत.
बरं, आता तुम्ही आंतरवली सराटीतून निघत आहात, बीड शहरातून पालीमधून निघत आहात, मग आता तुमची काय काय तयारी झालेली आहे? कारण थंडीचे दिवस आहेत.
थंडीच्या दिवसामध्ये जे काही कपडे लत्ते लागतात याची सगळी व्यवस्था करूनच मुंबईला निघावं लागेल.
मग आता तुमचं उद्दिष्ट आहे की मुंबईला जायचंय, मग तिथं जर दोन दिवस उशीर झाला तर?
त्याची थांबण्याची तयारी आहे आमची. पालीचीच नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या समाज बांधवांची मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील म्हणतील त्या गोष्टीवरती पूर्णतः शंभर टक्के तयारी आहे.
बरं, तुमची काय तयारी आहे?
अंतरवलीला आम्ही जाणार, जरांगे पाटील जे म्हणतील त्यांच्यापाशी आम्ही सोबत राहणार.
बरं, आता जाण्यासोबत प्रत्येकाने थंडीचे सुद्धा म्हणजे रगी वगैरे घ्यायला लागलेत, मग आता रात्रीचं झोपायची व्यवस्था झाल्यानंतर तिथं
ट्रॅक्टरमध्ये आम्ही व्यवस्था केलेली, वरून त्याला टप वगैरे लावून, आणि आम्ही जाणार आरक्षण भेटेपर्यंत वापस येणार नाही.
बरं, मग आता रावट्या वगैरे लावाव्या लागतील. आता
आम्ही आम्ही सर्व ग्रामीण भागातले लोक असल्यामुळे आम्हाला ऊन, वारा, पाऊस, थंडीचा याचा कसलाही परिणाम होत नाही. कारण का आम्ही पहिले आमच्या पिढ्यान पिढ्या बापजाद्यापासून आजपर्यंत आम्ही कष्टच करत आलेलो आहोत, म्हणून आम्हाला या ऊन वाऱ्याचं काही फरक पडणार नाही. म्हणून आम्ही मुंबईला जाणार म्हणजे जाणार.
तिथं जवळ नाहीये, मग आपल्याला दर कोस दर मुक्काम करत निघावं लागणार आहे.
हा,
काही त्याच्यामध्ये वृद्ध आहेत, काही अपंग समावेशित असू शकतात, मग त्यांना सोबत घेऊन चलत असताना तुमची भूमिका काय आहे?
आम्ही त्यांना सोबत घेऊन चालत असताना अपंगाची, वृद्ध माणसांची गाड्यात बसण्याची, ट्रॅक्टरमध्ये बसण्याची व्यवस्था केली, कारण त्यांना आम्ही त्रास देणार नाही. जे तरुण वर्ग आहे ते तरुण वर्ग मुंबईच्या दिशेनं चालत राहणार आणि जास्तीत जास्त एक पंचवीस तीस किलोमीटर चाळीस किलो किलोमीटर अंतर चालून ज्या ठिकाणी आम्हाला मुक्काम करण्याची गरज पडेल तिथंच थांबणार आम्ही. आणि शक्यतो अपंग वृद्ध माणसांना घेण्याचा प्रयत्न करणार नाही, पण आता अशी उत्स्फूर्त आहे लोक येण्यासाठी, अशी त्यांची मनाची तयारी की काही झालं तरी मुंबईत आझाद मैदानावर जाऊन बसायचं आणि आरक्षण घेतल्याशिवाय वापस यायचं नाही. आणि जरी आम्हाला आरक्षण सरकारनं दिलं, कुणबी जात प्रमाणपत्र किंवा कुणबी मधून आरक्षण मिळालं तरी विजय सभेसाठी आम्ही सगळे मराठा मुंबईमध्ये येणार म्हणजे येणारच.
पाहिलं मित्रांनो, विजयी सभासाठी आरक्षण मिळाल्यानंतर सुद्धा लाखोच्या करोडोच्या संख्येनं पूर्ण बीड जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रामधून सर्व समाज बांधव मुंबईच्या दिशेनं निघत आहेत. तुम्हाला काय वाटतं की आता तयारीसाठी तुम्ही शेतीचे काय काय कामं केलेले आहेत?
शेतीचे काम वीस तारखेपर्यंत पूर्ण जे शेतीतले पाणी पिकांना देण्याचं काम, कापूस वेचण्याचं काम जे राहिलेलं आहे ते उरकून घेऊन जरांगे पाटील सांगतील त्यानुसार शांततेच्या मार्गाने त्यांचं पहिल्यापासून सांगणं संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण तर घेणारच, पण शांततेच्याच मार्गाने घेणार. जे कुठं काही हिंसक आंदोलन हे ते समाजासाठी घातक असतात, जरांगे पाटील त्याचं समर्थन करीत नाहीत. आम्ही त्यांच्या शब्दाला ते जे आदेश देते त्यानुसार त्यांना वीस तारखेला आंतरवली सराटीमध्ये जाऊन सर्व आमच्या सर्कलचे पूर्ण मराठा समाज, कुणी ट्रॅक्टरनी, कुणी टेम्पोनी, कुणी ट्रकनी, आपल्याकडे जे जे व्यवस्था वाहनाची होईल बैल,
कारण आता काय झालेलं आहे की कारण आम्ही प्रत्यक्ष प्रत्येक वेगवेगळ्या गावामध्ये सर्कलमध्ये चाललेलो आहोत. काही जण म्हणतात आम्ही म्हशी घेऊन निघालेलो आहेत, काही म्हणतात ट्रॅक्टर घेऊन निघालेलो आहेत, काही जणांनी राहण्याची व्यवस्था केलेली, काही जणांचं दानत्व असं की त्यांनी सांगितलं आम्ही रस्त्याने चहा पाजूत. मग असं तुम्ही जे सोबत निघलेले आहेत, कारण आपल्या सोबत काही जनावर असणार आहेत, काही थकलेले माणसं असणार आहेत, मग आता तिकडे त्या ठिकाणी तुमची राहण्याची व्यवस्था जर नसेल तर मग अशा ठिकाणी तुम्हाला रावट्या टाकावं लागतील.
ज्याप्रमाणे आमच्या इकडं आपल्या बीड जिल्ह्यातला ऊसतोड मजूर पश्चिम महाराष्ट्रात ऊसतोडणीसाठी जातो आणि ज्या तयारीने जातो ट्रॅक्टरमध्ये सर्व गोष्टी सरपणापासून ते सगळ्या राहण्या राहवटी करून कोपी करतात, त्याप्रमाणे ऊस तोडणीला गेल्यासारखं आम्ही त्या आंदोलनाला रस्त्याने जाऊन जिथं थांबता येईल तिथं थांबून ज्या चटणी भाकर खाऊन सर्व समाज एकजुटीने जरांगे पाटलांच्या सोबत उपोषणाला आझाद मैदानावर जाणार आहोत.
अण्णा, आता तुम्ही या लाखो जे मराठा आपला समाज आहे मुंबईच्या दिशेने निघलाय, त्यांना संदेश काय देणार?
सर्वांना एकच संदेश देऊ इच्छितो मी की आता नाहीतर कधी नाही, कारण याच्यानंतर मग माझ्या माहितीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्रात समाज एकत्र केला, याची गिनीज बुकामध्ये नोंद झाली, जागतिक स्तरावर याची सगळ्यांनी दखल घेतली. पण दुःख असं वाटतं की आपल्या भारत सरकारनं त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी नाही घातलं. त्यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे आणि कुठंतरी मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण त्यांनाही भविष्यात आमच्या मताची गरज आहे, सर्वांनाच गरज आहे. म्हणून इथून पुढे सर्व सकल मराठा बांधवांना असं माझं म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या की त्यांनी या घडीला एक विचार करून सर्वांनी एकजुटीनं मुंबईला कसं जाता येईल आणि जे आरक्षण आहे ते पदरात पाडून घेता येईल याच्यासाठी प्रयत्न करावा. आणि सर्व महाराष्ट्रातल्या बांधवांना विनंती की तुम्ही आता वीस तारखेला आंतरवली सराटी येथे येऊन सर्वांनी मुंबईकडे यावं हीच विनंती करतो.
बरोबर आहे. मुंबईला निघण्यासाठी तुमचा आपल्या युवक तरुणांना काय संदेश असेल?
या आंदोलनामध्ये मगाशी तुम्ही प्रश्न विचारल्याप्रमाणे अपंग आणि वृद्ध यांच्यापेक्षा जास्त तरुण वर्गांना आरक्षण नसलेल्याच्या झळा खूप मोठ्या मिळालेल्या आहेत. त्याचा आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना, आमच्यासारख्या तरुण वर्गांना शिक्षण आणि नोकरीमध्ये किती मोठा फटका बसतो याचा सगळ्यांना अनुभव आहे मुला मुलींना. तर त्या व- वर्गाला मी एक विनंती करतो की आपण या वेळेला एकजुटीने जर सगळ्यांनी मुंबईकडे निघालो आणि आरक्षण पत्रात पाडून घेतलं तर आपल्या येणाऱ्या पिढीचं तरी भवितव्य याच्यातून शंभर टक्के घडणार आहे.
तुम्ही पण निघणार आहात, मग आता संदेश काय देणार तुमच्या वयातल्या माणसांसाठी?
हो, मी निघणार आहे जरांगे. संदेश का काही नाही, जरांगे साहेबाबरोबर जाणार, उपोषण करणार, आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही.
तुमचा संदेश काय असेल की तरुण तडफदार जितके पण आहेत, वयोवृद्ध आहेत त्यांना आणि संपूर्ण महाराष्ट्रातील युवा पिढीला, समाजाला काय संदेश असेल तुमचा?
आम्ही जरांगे पाटलांसोबत जाणार, शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही. आरक्षण दिलं तर विजय सभा करून वापस येणार.
तुमचा काय संदेश असेल?
आमच्या आरक्षण नसल्यामुळे शिक्षणामध्ये माझा स्वतःचा अनुभव आहे. मला जास्त मार्क असूनही मी पोलीस झालेलो नाही आणि माझाच गावातला माझा वर्गमित्र त्याला माझ्यापेक्षा वीस ते पंचवीस मार्क कमी असताना तो आज सर्व्हिस करतो. मी आजही शेतीमध्येच काम करतो. त्याच्यामुळे माझं सर्व युवक वर्गांना संदेश असा आहे की सगळ्यांची एकजूट जी असते ती सरकारला माहीत आहे आणि सर्व समाजाला माहीत आहे. एकजुटीशिवाय होणार नाही. सर्वांनी यावं.
बरोबर आहे मित्रांनो, आपण पाहिलं की पाली या गावातील संपूर्ण महाराष्ट्रातील समाज बांधवांचाच निर्धार आहे आणि पाली गावानं आणि सर्कलनं निर्धारच केलेला आहे की पाऊले चालती मुंबईची वाट. पुनश्च एकदा कॅमेरामॅन अनिरुद्ध काळेसह अनिल तिवारी, ग्राउंड रिपोर्ट, पाली.
मराठा समाजाला कुणबी आरक्षण, मराठा समाजाला कुणबी आरक्षण कोण म्हणतं देत नाही.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जरांगे पाटील आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे.
असं माझं म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या की त्यांनी या घडीला एक विचार करून सर्वांनी एकजुटीनं मुंबईला कसं जाता येईल आणि जे आरक्षण आहे ते पदरात पाडून घेता येईल याच्यासाठी प्रयत्न करावा. आणि सर्व महाराष्ट्रातल्या बांधवांना विनंती की तुम्ही आता वीस तारखेला अंतरवाली सराटी येथे येऊन सर्वांनी मुंबईकडे यावं हीच विनंती करतो.
बरोबर आहे. मुंबईला निघण्यासाठी तुमचा आपल्या युवक तरुणांना काय संदेश असेल?
या आंदोलनामध्ये मगाशी तुम्ही प्रश्न विचारल्याप्रमाणे अपंग आणि वृद्ध यांच्यापेक्षा जास्त तरुण वर्गांना आरक्षण नसलेल्याच्या झळा खूप मोठ्या मिळालेल्या आहेत. त्याचा आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना, आमच्यासारख्या तरुण वर्गांना शिक्षण आणि नोकरीमध्ये किती मोठा फटका बसतो याचा सगळ्यांना अनुभव आहे मुला मुलींना. तर त्या व- वर्गाला मी एक विनंती करतो की आपण या वेळेला एकजुटीने जर सगळ्यांनी मुंबईकडे निघालो आणि आरक्षण पत्रात पाडून घेतलं तर आपल्या येणाऱ्या पिढीचं तरी भवितव्य याच्यातून शंभर टक्के घडणार आहे.
तिचीच निगडीत आहे. मी शेतकऱ्याची हेळसांड होऊन देणार नाही. त्याकरिता मी माझाच भाचा, मी त्याला दुकानात वेळ प्रसंगी त्याला दुकानात बसवीन, पण मी मुंबईला जाणार म्हणजे जाणार. आणि अं, माझ्यासोबतची जी इतर व्यापारी आहेत गावातले, ते पण त्यांची व्यवस्था करून माझ्यासोबत ते मुंबईला येणार आहेत.
मग आता सोबत तुम्ही काय काय घेतलेलं आहे? जसं की आता या बऱ्याच ठिकाणी आम्ही भेटी दिल्या, त्या भेटीमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही माळवं घेत आहोत, अं, कुणी म्हणले की आम्ही ज्वारीचं पीठ दळण करून घेतलंय. मग आता तुमच्या पुरतं घेणार की इतरासाठी घेणार?
नाही, आम्ही तर येथून ना कमीत कमी आता गावातून जवळपास पाली गावातूनच पाचशेचे आसपास लोक आम्ही इथून निघणार आहोत. मग त्यांच्या जाण्याची टेम्पोची व्यवस्था असेल, जीप असेल, ती तर ती करणारच आहोत. परंतु जे सोबत आमचे लोक आहेत त्यांच्यासाठी किराणा, गॅस भट्टा आणि किराणा घेताना आम्ही फक्त आमच्या लोकांपुरताच न घेता आम्ही जास्तीचा किराणा सोबत घेणार आहोत की तिथं जी बांधव जमा होणार आहेत त्यांना सुद्धा त्याची गरज पडावी आणि त्यांना ती त्याची त्याची गरज भागावी, या पद्धतीने आम्ही तिथं जाणार आणि जाणार म्हणजे जाणार. व्यक्तीला किंवा कुठल्याही समाजाला सहनशीलता असते, ती सहनशीलता लोकांची संपत्ती यायला लागलेली आहे, म्हणून मुंबईवर मोर्चा आहे. मग याच्यात शासनाचं त्यांनी डोकं वापरून काय प्रश्न मार्गी कसा काढता येईल त्याच्यामध्ये त्यांनी विचार करावा.
आता लाखोच्या नोंदी सापडलेल्या आहेत, जवळजवळ सत्तावन्न लाखाच्या पुढे नोंदी सापडलेल्या आहेत आणि लाखोच्या संख्येनं जरांगे पाटलांच्या सभाही होत आहेत, म्हणजे जागतिक रेकॉर्ड झाल्यासारखं झालेलं आहे.
हम्म. हम्म.
मग आता ज्यावेळेस अं, बीडमधून म्हणा किंवा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामधून समाज पूर्ण मुंबईला येणार आहे, मग तिथं सुविधा होणार नाही, मग त्या संदर्भात तुमचं काय नियोजन असेल?
नाही, आता ही जी उशीर लागला नियोजन करण्यासाठी, जी तारीख म, चार दिवस उशिरा काढली पाटलांनी, ती त्याच्यासाठीच काढली नियोजन लावायसाठी की येणार जे समाज बांधव आहे त्यांची सुद्धा हेळसांड होऊ नये. काय त्यांनी सगळ्या गाव गाव असं ठरवलंय की आपण आपलं नियोजन करायचंय, तिथं कुणावर जबाबदारी टाकायची नाही. तिथले बांधव तर तयारच आहेत आमचं नियोजन करण्यासाठी, पण वेळ प्रसंगी नाही नियोजन झालं, रस्त्यावर झोपायची वेळ आली तर आम्ही रस्त्यावर झोपू, पण आरक्षण घेऊनच मुंबईहून परत येऊ, तोपर्यंत घरी येणार.
आपण आलेलो आहोत पाली या गावी. ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण गावातील प्रत्येकाला जाणून घेत आहोत, कारण जरांगे पाटलांनी बीडच्या इशाऱ्या सभेमध्ये सांगितलं होतं की मुंबईला चला, घरातून बाहेर पडा, म्हणून लाखोच्या संख्येनं प्रत्येक जिल्ह्यातून, वाडी वस्ती तांड्यातून मुंबईच्या दिशेनं लोक निघालेले आहेत, समाज निघालेला आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, गुंडीबा तुळशीराम नवले.
बरं, आता मुंबईला तुम्ही निघालात तर मग तुमची काय काय तयारी?
आमची तयारी बैलगाडी घेऊन जायची, पुन्हा सगळं पीठ, मीठ, गोड तेल, खोबऱ्याचं तेल, सगळी तयारी केली आहे.
बरं, मग आता तिथं उशीर लागेल ना तुम्हाला?
उशीर किती बी लागून द्या, आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही.
नमस्कार, काय नाव तुमचं?
कल्याण खांडेकर.
बरं, आता तुमची काय तयारी?
यायची तयारी ना मुंबईला.
आरक्षण घेतल्याशिवाय बरोबर आहे.
आरक्षण परत यायचंच नाही.
तुमचं नाव काय?
बालू छत्रपती गवळी.
बरं, आता मुंबईला निघले, मग आता तुम्ही सोबत काय काय घेणार?
ट्रॅक्टर घेऊन निघणार आहे मी.
हा, ट्रॅक्टर घेऊन.
ट्रॅक्टरला छत तयारी माझी बांधायची.
बरं, मग तिथं चार दिवस उशीर लागला तर
हो, वीस तारखे सगळं साहित्य घेऊन निघणार आम्ही. सरपण नेणार, सगळं पीठ नेणार, सगळं लागणार आहे साहित्य, साधन नेणार, ताडपत्री नेणार.
मग आता वाटाणे तुम्हाला उशीर लागल, कारण लांबचा प्रवास आहे, मुंबई काही जवळ नाही. मग मुंबईमध्ये निघत असताना तुम्ही काही झोपायची व्यवस्था केलेली का कुठं निवासाची?
नाही नाही, आम्ही चटई, पुन्हा एक रग, सगळी सोय, उशी, सगळी सोय एक ट्रॅक्टरमध्ये टाकणार आहे.
पाहिलं मित्रांनो, ट्रॅक्टरच्या संख्येनं मिळेल त्या वाहनानं मुंबईच्या दिशेने निघालेला आहे मराठा समाज. पाऊले चालती मुंबईला जात असतानाची प्रत्येकाची तयारी काय आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव तुमचं?
नवले लक्ष्मण सीताराम, माजी सरपंच पाली.
बरं, आता मुंबईला जी तयारी चालू आहे, मुंबईला जे जायचंय वीस तारखेला, मग तुमची काय काय तयारी?
आमच्या गावामधून कमीत कमी पाचशे ते सातशे लोक आम्ही पूर्ण तयारीशी निघणार आहोत. सोबत ट्रॅक्टर असतील, आयसर असेल, ट्रक असेल, गॅसचं साहित्य सगळं, स्वयंपाकाचं सगळं सोबत घेऊन आम्ही महिला मुलांसहित आम्ही निघणार आहोत, घरची पर्वा न करता. आणि मुंबईला जाऊन आरक्षण मिळेपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही या तयारीनिशी आम्ही मुंबईला निघालेलो आहोत वीस तारखेला.
बरं बरं आता वीस तारीख आता जवळच येत आहे आणि आपले अठ्ठावन्न मोर्चे शांततेत पार पडले आणि आरक्षणाच्या सध्या आपले मराठा योद्धा जे आहेत मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की सरकारला झेपणार नाही आणि पेलणार नाही. मग मुंबईमध्ये लाखोच्या संख्येनं मराठा समाज पोहोचतोय, मग आता तुमच्या सोबतही तुम्ही लोकांना घेऊन चालला, मग इतर आपल्या समाज बांधवांसाठी तुम्ही काही घेऊन जाणार आहात का सोबत?
हो, सोबत साहित्य आपल्याला पुरेल एवढंच नाही तर इतरांसाठी बी आपण जी सामग्री लागेल आपल्याला, एक महिना लागतो का पंधरा दिवस लागतात, किती दिवस लागतात, त्या हिशोबाने आपण पूर्ण सामान घरून घेऊन जाणार आहोत पालीतून. आणि पाली सर्कलचं आमचं योगदान घ्या आरक्षणाविषयी नंबर एक मध्ये राहिलेलं आहे. आणि जालना असो, संभाजीनगर असो, धाराशिव असो, पूर्ण सभा आम्ही कव्हर केलेला आहे. तर पालीचा पाली सर्कलमधला समाज आम्ही पूर्ण सभेसाठी गे गेलेलो आहोत.
बरोबर आहे. आता जरांगे पाटील यांनी सांगितले की जे पुरुष मंडळी त्यांनी घरातून बाहेर पडा आणि महिला माता भगिनी यांनी गावाकडे थांबायचं ठरलेलं आहे. मग आता तुमच्या शेतीची कामं जवळजवळ संपत आलीत का?
आम्ही शेतीची कामं, पाणी देणं हे वीस तारखेच्या अगोदर पूर्ण करणार आहोत. की एक महिना आपल्याला पाणी द्यायची वेळ पडणार नाही या हिशोबाने मग.
मग आता तुम्ही ट्रॅक्टरनं किंवा काही जीप लावलेले आहेत, तुम्ही सोबत सगळ्यांना घेऊन चाललात, काही औषधं तुम्ही सोबत घेऊन जाणार आहात. मग आता मीठ, कूट, तेल हे सगळं घेऊन जात आहात. मग कदाचित मुंबईमध्ये तुम्हाला थांबायला जर दोन दिवस वाढले, चार दिवस वाढले, मग त्याची काय तयारी?
नाही नाही प किती दिवस लागले तरी त्या तयारीनिशीच आम्ही जाणार आहोत इथून. मुंबईत वीस दिवस लागू द्या, महिना लागू द्या, त्या तयारीने आम्ही पूर्ण जाणार आहोत इथून. मग हे गाड्या, ट्रक असतील, आयसर असतील, ट्रॅक्टर असतील, अं, काही स्कॉर्पिओ आहेत, असे जवळपास पन्नास वाहनं घेऊन आम्ही इथून निघणार आहोत.
बरं, आता तुम्ही इतर जो आपला महाराष्ट्रातील समाज आहे, लाखोच्या करोडोच्या संख्येने मुंबईला निघणार आहे, त्यांना काही संदेश देणार आहात?
अं, हेच संदेश देईन की आता नाही तर कधीच नाही. जरांगे पाटील आपल्या मराठ्यासाठी अहोरात्र झटत आहेत, त्यांनी घराचं तोंड सुद्धा पाहिलेलं नाही. मग तुम्ही एक महिनाभर त्यांना आपल्या मराठा बांधवासाठी तुम्ही जर मुंबईला आलात तर काय फरक पडणार आहे? सगळ्यांनी मराठा बांधवांनी यायला पाहिजे, सर्वांनी महाराष्ट्रातील मराठा बांधवांना माझी कळकळीची विनंती, यायला पाहिजे सर्वांनी.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharashtracha pudhari पाहण्यास विसरू नका.